भारतीय जनता पक्षातून नगराध्यक्ष पदाचे इच्छुक उमेदवार विक्रम यशवंतशेठ साबळे यांच्या नावाची हवा. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या हस्ते करण्यात सत्कार. खोपोली नगरपरिषदेची निवडणूक कोणत्याही क्षणाला जाहीर होऊ शकते. त्यामुळे राजकीय क्षेत्रातील वातावरणाचे चित्र आगळे वेगळे पाहण्यास मिळत आहेत. कोणत्या पक्षाची युती कोणासोबत होईल, कोणता नेता कोणासोबत काम करेल, हे सध्या तरी न समजण्यापलीकडचा भाग आहे. अजित पवारांची राष्ट्रवादी भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देणारा शिंदे शिवसेना RPI सोबत काम करणार की महाविकास आघाडी एकत्र येऊन एकमेकांना सहकार्य करून निवडणूक लढवणार, याबाबत शहरात उलटसुलट चर्चा ऐकण्यास मिळत आहे. खोपोलीतील महाराजा मंगल कार्यालयात झालेल्या सावंत मराठी लाईव्ह न्यूजच्या वर्धापन दिन सोहळ्यात एकच व्यासपीठावर विविध राजकीय नेते उपस्थित होते. याचबरोबर खोपोली नगराध्यक्ष पदासाठी चार इच्छुक उमेदवार पाहण्यास मिळाले. राष्ट्रवादी पक्षातील दत्तात्रय मसूरकर, डॉक्टर सुनील पाटील आणि अश्विनीताई पाटील, तर भारतीय जनता पक्षाचे युवा नेते व नगराध्यक्ष पदाचे इच्छुक उमेदवार विक्रम यशवंत शेठ साबळे यांची सुद्धा उपस्थिती होती. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या सोहळ्यात महत्त्वाचे म्हणजे संवाद मराठी लाईव्ह मार्फत विक्रम यशवंत शेठ साबळे यांचा सन्मान राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष सुधाकर घारे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यामुळे कार्यक्रमाला उपस्थित नागरिकांच्या तोंडी विक्रम साबळे यांच्या नावाची जोरदार चर्चा ऐकण्यास मिळाली. विक्रम यशवंत शेठ साबळे यांनी काही महिन्यापूर्वी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांना सोबत घेऊन भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्यामुळे खोपोलीत भाजपची मोठी ताकद निर्माण झाली आहे. भाजप मागील निवडणुकीत 2 नंबरचा पक्ष होता. त्यात साबळे यांच्या पक्षप्रवेशाने खोपोलीत भाजप आघाडीचा पक्ष झाला आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीत भाजपचा नगराध्यक्ष निवडून येईल अशी चर्चा सुरू आहे.